राष्ट्रवादी काँग्रेस कामगार सेल प्रदेशाध्यक्ष मनोज व्यवहारे, सांगली शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली शहर जिल्हा कामगार सेलतर्फे वार्ड क्रमांक 9 मध्ये नोंदीत बांधकाम कामगारांना संसार उपयोगी संच भांडी वाटप मान्य पद्माकर जगदाळे सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रदेश महिला सरचिटणीस जयश्रीताई पाटील, युवक जिल्हा अध्यक्ष आकाश माने, कामगार जिल्हा उपाध्यक्ष विनोद मोरे, जिल्हा उपाध्यक्ष सोहेल शेख, मिरज शहराध्यक्ष अनिल मोहिते, किशोर जगदाळे, राहुल खांडेकर, आरिफ अपराध, आश्रम मुजावर, रोहित कोळी, सुलतान शिकलगार, अलहान बारगीर, परशुराम सुतार आदी स्वागत कामगार जिल्हा अध्यक्ष मुजफ्फर संधी यांनी केले, तर आभार जिल्हा कार्याध्यक्ष सुहास बेलकर यांनी मानले. यावेळी स्थानिक नागरिक व लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कामगार सेल प्रदेशाध्यक्ष माननीय मनोज व्यवहारे साहेब व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज सांगली येथे नोंदीत बांधकाम कामगार यांच्यासाठी भांडी वाटप कार्यक्रम होत आहे. आज मागील एक वर्षापासून बांधकाम कामगारांसाठी विविध प्रकारच्या ज्या काही शासनाच्या कल्याणकारी योजना आहेत, ते जसं की स्कॉलरशिप असून दे किंवा त्यांच्या मेडिकलचं असून दे, या प्रकार सर्व प्रकारचे कार्यक्रम आम्ही करतो आहे. यामध्ये आमचे कार्याध्यक्ष, जिल्हा कार्याध्यक्ष माननीय सुहासदादा बेलकर, आमचे उपाध्यक्ष सोहेल शेख, आमचे पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष मनोहर माळी साहेब, तसंच आमच्या महिला प्रदेश सरचिटणीस माननीय जयश्रीताई पाटील यांचाही आम्हाला खूप
सहकार्य लाभलं.
आभार लाभलेला आहे. तर यापुढेही राष्ट्रवादीचे जे काही ध्येय धोरण आहेत ते ग्रामीण मुळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जाईल. तळागाळापर्यंत भांडीचा संच वाटप होत आहे.